तुम्हालाही नेहमी काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते पण तासनतास वेळ काढायचा नसेल तर ही barfi एकदा नक्की बनवून बघा. बिना गॅसची आपण ही barfi बनवणार आहोत आणि ही barfi बनवण्यासाठी आपल्याला मावा, पनीर काहीही वापरायचं नाही आहे, तरीही चविष्ट होते. एकदा नक्की बनवून बघा, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही barfi आहे. तर ही barfi आपण झटपट बनवणार आहोत. तुम्ही बनवून या बर्फीला एक आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आणि जेव्हाही काही गोड खाण्याचं मन होईल तर झटपट तुम्ही खाऊ शकता. तर आता ही barfi आपण बनवणार कशापासून आहोत ते बघूया. तर बघा, इथे barfi बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत ब्रेड स्लाइस. हो, ब्रेड स्लाइसपासून आपण barfi बनवणार आहोत. तर आधी काय करायचं आपल्याला, या ब्रेडचे जे स्लाइसेस कॉर्नर आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर आपण एखाद्या सुरीच्या साहाय्याने हे सर्व जे ब्रेडचे कॉर्नर आहेत ते काढून टाकायचे आहेत. आपल्याला एकदम व्हाईट barfi हवी आहे म्हणून मी हे कॉर्नर काढते. जर तुम्हाला कलर असं थोडंसं ब्राउनिश आवडत असेल तर मग तुम्ही हे कॉर्नर ठेवला तरी चालेल. तर या पद्धतीने बघा मी ब्रेडचे सर्व कॉर्नर जे आहेत काढून घेते. सुरीच्या किंवा कैचीच्या साहाय्याने तुम्ही हे सर्व कॉर्नर काढून टाकू शकता. आणि हे जे स्लाय साईडचे कॉर्नर आहे ते तुम्ही ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी वापरू शकता. तर या पद्धतीने आपण सर्व ब्रेडचे जे स्लाइसचे कॉर्नर आहेत ते काढून घेऊया. तर इथे ब्रेड ब्रेडचे स्लाइसेस आहेत मी काढून घेतलेले आहेत. आता याचे आपल्याला छोटे छोटे पीसेस करायचे आहेत. तर अगदी एकदम बारीक एकदम करायची गरज नाही, रफली आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. तर ही barfi एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते आणि घरातील साहित्यापासून तयार होते, त्यामुळे सहज कोणीही बनवू शकतात. तर हे बघा, ब्रेडचे स्लाइसेस मी स्लाइसचे तुकडे करून घेतलेले आहेत. याला आता आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आहे. तर जे मध्यम मीडियम साईज जार असतं त्यामध्ये आपण हे घालून घेणार आहोत आणि याला थोडंसं एकदम दरदरीत असं आपण वाटून घेणार आहोत. तर बघा, मस्त असं दरदरीत आपण याची पावडर करून घेतलेली आहे. तर ही एका मोठ्या अशा बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही जी सर्व पावडर आहे ब्रेडची मी एका बाउल बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप मिल्क पावडर, कारण आपण यामध्ये पनीर मावा काही वापरत नाही, त्यामुळे जी मार्केटसारखी मिठाईची टेस्ट येण्यासाठी आपण इथे मा मिल्क पावडर घातले. सोबतच अर्धा कप इथे मी डेसिकेटेड कोकोनट घालते. कुठल्याही किराणा दुकानामध्ये वगैरे तुम्हाला सहज मिळते. या मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनटमुळे छान टेस्ट येते. सोबतच चवीला ना आपण इथे वेलची पावडर घालतो आहे फ्लेवरसाठी, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि इथे मी दोन चमचे पा पिठी साखर घालते आहे. आता दोन चमचेच तुम्ही म्हणाल एकदम फिक्की होईल तर नाही, आम्ही पुढे तुम्हाला सांगणार आहे की या जे स्वीट आहे त्याची हां स्वीट बॅलन्स होण्यासाठी आपण पुढे काय घालणार आहोत. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
कारण मिल्क पावडर ही थोडी गोड असते, त्यामुळे मी दोन चमचे इथे पिठी साखर वापरलेली आहे. तर आता सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. तर याला बाइंडिंग कसं करायचं, कारण हे बाइंडिंगही झालं पाहिजे ना, तर त्यासाठी इथे मी वापरणार आहे एक असं साहित्य ज्यामुळे आपल्या जी मिठाई आहे ती एकदम रिच टेस्टची होणार आहे, एकदम मार्केटसारखी. तर इथे मी घेतलेलं आहे कंडेन्स मिल्क. तर साधारण तीन मोठे चमचे मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. आता तुम्हाला कंडेन्स मिल्क नसेल वापरायचं तर तुम्ही जी घरची दुधावरची मलाई असते ना ती वापरू शकता किंवा दूध वापरू शकता, साधारण सिंपल दूधही घेऊ शकता. आणि मग तुम्हाला तिथे जिथे मी दोन चमचे पिठी साखर घातली आहे तिथे तुम्हाला साखरेचं तुमच्या आवडीनुसार प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर ही मी डेसिकेटेड कोकोनट ही आपण घातलेलं आहे, त्यामुळे मस्त टेस्ट आपल्या मिठाईला येणार आहे. आता कंडेन्स मिल्क घालून आपण यासाठी छान अशी बाइंडिंग येते, त्यामुळे मी कंडेन्स मिल्क वापरलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता. तर आता मस्त असं एकदम घट्टसर आपल्याला गोळ्यासारखं करून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ असं होणार नाही कारण कंडेन्स आपण यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, त्यामुळे एकदम स्मूथ अशी होणार नाही डो. तर फक्त याला असं एकत्र गोळा करत यायचं आहे. तर बघा मस्त असं गोळा झालेला आहे आपला. आता याला सेट करण्यासाठी आपण तुम्ही बेकिंग ट्रे वगैरे जी मिठाईचा ट्रे वगैरे असतो तो घेऊ शकता किंवा एखादा असा डबा घेऊन त्यामध्ये बटर पेपर लावू शकता. बटर पेपर नसेल लावायचा तर डायरेक्ट तेल लावून घ्या, तेल किंवा घी लावून घ्या. तुम्ही परा एखाद्या स्टीलच्या थालीमध्ये वगैरे ही barfi सेट करू शकता. आता इथे डेकोरेशनसाठी मी वापरणार आहे गुलाबाच्या पाकळ्या आणि काही ड्रायफ्रूट्स, त्यामुळे ना लुक खूप छान येतो. आता तुम्ही म्हणाल तुम्ही खा ह्याच्यात तळाला का घालताय, तर काय करणार आपण, हे तळाला व्यवस्थित सेट होतात आणि एकदम barfi ना स्मूथ होते आणि व्यवस्थित बर्फीमध्ये से हे चिकटले जातात, त्यामुळे मी तळाला असे ड्रायफ्रूट्स टाकून घेते आहे. याआधीही माझ्या चॅनलवरती बऱ्याच ब स्वीटच्या रेसिपी आहेत ज्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अगदी इन्स्टंट बर्फीच्या रेसिपी आहे, तुम्ही झटपट बनवू शकता. तर नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मस्त असं सेट झाल्यानंतर आपण जे बर्फीचं मिश्रण बनवलं होतं ते थोडं थोडं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण या सेट करायला ठेवायचं आहे. थोडं हलक्या हाताने दाबून दाबून ही barfi आपण सेट करून घेणार आहोत. यामुळे काय होतं, हे जे बघा आपण जे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले ते व्यवस्थित चिकटले जातात आणि मस्त असे बर्फीमध्ये सेट होतात. आपण कटिंग करताना तुम्ही जे थंबनेल वगैरे बघितलं असेल कसं मस्त दिसत, पूर्ण व्यवस्थित त्यामध्ये चिपकले आहेत. जर आता वरून असं टाकायला गेलो ना तर व्यवस्थित चिकटत नाहीत आणि मग जेव्हा आपण barfi कट करतो तेव्हा ती मग निघून येतात. तर आता एखाद्या चमच्याच्या साहाय्याने मस्त अशी स्मूथ असं आपण हे बर्फीचं मिश्रण आहे वरून स्मूथ करून घ्यायचं, एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. बघा चमच्याच्या साहाय्याने अगदी सहज स्मूथ होतं.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. झटपट बनवा. तुम्हाला नेहमी आता आपले सणवार चालू झालेले आहेत तर नेहमी नेहमी गोड काय बनवायचा प्रश्न पडतो, त्यावेळेस अशी तुम्ही झटपट barfi बनवू शकता. आपल्याला आता याला सेट करायला ठेवायचं आहे, तर साधारण एक तासभर आपण असंच बाहेर ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये तुम्ही अर्धा तास ठेवू शकता. तर बघा barfi आपली मस्त अशी सेट झालेली आहे, मस्त घट्ट झालेली आहे. आता आपण जो बटर पेपर लावला होता ना त्यामुळे कसं barfi काढायला सोपी पडते. तर हा बटर पेपर आपण काढून घेऊया बाजूने. या बर्फीचे आपण आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही पीसेस करू शकता. तर बघा आपण तळाला जे आपण ड्रायफ्रूट्स आणि गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या होत्या ते मस्त चिकटले आहेत, छान असं सेट झालेले आहेत. आता याचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही पीसेस करू शकता, चौकोनी, लांबट, तुम्हाला जसे आवडतील तसे करू शकता. मी थोडेसे लांबडे असे पीसेस करते, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसत आहे. गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यामुळे बर्फीचा लुक बघा किती एकदम जसे मार्केटमध्ये वगैरे मिळते ना तसं आलेलं आहे. चांदीचं वर्क वगैरे लावण्यापेक्षा आपण नॅचरल पद्धतीने ब barfi जी आहे सेट सजवू शकतो. तर तुम्हाला ही मी आयडिया दिलेली आहे, तर तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बर्फीचा लुक किती सुंदर आलेला आहे, एकदम तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही barfi तुम्ही झटपट बनवू शकता. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. तर मी एक बर्फीचा तुकडा तुम्हाला तोडून दाखवते, किती स्मूथ आणि एकदम मस्त तोंडात टाकताच विरघळणार असंच झालेले आहे. तुम्हाला बघूनच समजलं असेल, कोणीही सांगू शकत नाही की ही ब्रेडपासून आपण बनवलेली आहे.